आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात, भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ, भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. घरोघरी बाबा साई जाऊन बसले, लहान थोर सर्व मुखी साई हो भेटले. घरोघरी बाबा साई जाऊन बसले, लहान थोर सर्वामुखी साई हो भेटले. खेडोपाडी गावा गावात साई बाबा भजनात, भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथा. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात, भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज इथे तुमच्या पायी आलो धावुनी, वेडी वाकडी मी देवा गायली गाणी. आज इथे तुमच्या पायी आलो धावुनी, वेडी वाकडी मी देवा गायली गाणी. तुम्हा जोडीते मी हात, किती पाहू तुमची वाट, भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात, भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. संता संगे एक वेळा शिर्डीला जावे, साई बाबाचे दर्शन घ्यावे. संता संगे एक वेळा शिर्डीला जावे, साई बाबाचे दर्शन घ्यावे. सुख आले संसारात, दुःख गेले सागरात, भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात, भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ.